हिंदी शिकवली जाणार आहे. याबाबत शालेय शिक्षण विभागाचा नवा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्र अवलंबलं जाणार आहे. हिंदीऐवजी तिसरी भाषा शिकायची असल्यास वर्गामध्ये 20 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी इतर भाषा विषय शिकण्याची इच्छा दर्शवणं गरजेचं असेल. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला तर विरोध झाला होता, पण त्याच्यावर आता काय तोडगा काढलाय, काय निर्णय झालाय, काय शासन निर्णय आहे?
नाही, हिंदी भाषा अनिवार्य असणार अशा प्रकारचा आधीचा शासन निर्णय होता. तो अनिवार्य शब्द यामध्ये काढून टाकण्यात आलेला आहे आणि अनिवार्य शब्दाऐवजी तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषा ही शिकवली जाणार आणि सर्वसाधारणपणे तृतीय भाषा म्हणून हिंदी भाषा ही आता इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना शिकवली जाणार असा नवा शिक्षण विभागाचा हा शासन निर्णय आहे. याचा अर्थ दोन भाषा तर असणारच, मात्र तृतीय भाषा जी असणार आहे ती हिंदी असणार आहे. आणि हिंदी जरी अनिवार्य नसली तरी आपण जर बघितलं की हिंदी ऐवजी जर इतर भाषा विद्यार्थ्यांना तृतीय भाषा म्हणून शिकायच्या असतील तर त्यासाठी वर्गातल्या 20 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांची इच्छा ही एखादी विशिष्ट भाषा शिकण्याची असावी तरच त्यासाठी शिक्षक उपलब्ध करून दिला जाणार किंवा मग ऑनलाईन पद्धतीने ती भाषा त्या विद्यार्थ्यांना शिकवली जाणार आहे. म्हणजे त्रिभाषा सूत्र जे आपण अभ्यासक्रमात बघितलं ते त्रिभाषा सूत्र इयत्ता पहिलीपासून त्याचा अवलंब केला जाणार. खरं तर याला सुद्धा विरोध आहे की इयत्ता पहिली ते पाचवी मध्ये त्रिभाषा म्हणजे तीन भाषा का शिकवल्या जाव्यात, तर त्या दृष्टिकोनातून हा शासन निर्णय पुन्हा नव्याने जारी करत असताना तीन भाषा या असणारच, मात्र हिंदी भाषेऐवजी जर इतर भाषा शिकायची असल्यास 20 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांची संख्या वर्गामध्ये असावी ज्यांची इच्छा इतर भाषा शिकण्याची आहे. त्यामुळे त्रिभाषा सूत्राचा अवलंब इथे केलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि सर्वसाधारणपणे हिंदी भाषा ही शिकवली जाणार आहे. प्रज्ञा,
वेदांत, इतर भाषांचा जो पर्याय विद्यार्थ्यांना देण्यात आलाय त्या भाषा काही नमूद केल्या गेल्या, त्या भाषांची काही ऑप्शन्स अवेलेबल करून दिलेत की ओपन एंडेड क्वेश्चन आहे?
नाही, शासन निर्णयामध्ये अशा प्रकारे कुठली म्हणजे हिंदी व्यतिरिक्त कोणत्या भाषा शिकायच्या आहेत किंवा शिकवल्या जातील अशा प्रकारे कुठल्याही भाषा ऑप्शनल भाषा दिलेल्या नाहीयेत. मात्र जी माहिती याआधी सुद्धा शालेय शिक्षण विभागाकडून देण्यात आली होती यामध्ये मुख्यत्वे करून sanskrit भाषा असेल, urdu भाषा असेल, gujarati भाषा असेल, अशा प्रकारे जी भाषा विद्यार्थ्यांना शिकायची आहे इयत्ता पहिलीपासून तृतीय भाषा म्हणून अशा प्रकारचे ऑप्शन्स दिले जातील. मात्र शासन निर्णयात अशा प्रकारे ऑप्शन्स दिलेले नाहीत. शिवाय मी जसं आधी म्हटलं की 20 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांची इच्छा हवी आहे ती भाषा शिकण्याची आणि त्यामध्येच हिंदी सोडून इतर कोणी भाषा शिकण्याची इच्छा व्यक्त करेल असं वाटत नाही आणि त्यामुळेच एक मार्ग, एक पर्याय काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला विरोध होणार कारण त्रिभाषा सूत्राला सुद्धा अनेकांचा विरोध होता.
ठीक हो वेदांत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये या सगळ्या घडामोडींसह थोड्याच वेळात पुन्हा भेटूया.